12:30 शुभ मुहूर्तावर हा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. वर आणि वधू यांचं बोल्यावरती शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. कन्यारत्न शोभे यादव परिवाराची गृहलक्ष्मी होते या ठिकाणी पिसे घराण्याची लग्नाला यावे ही विनंती होती. यादव परिवाराची, पिसे परिवाराची, दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देत आपण या लग्न कार्यात आलेला आहात. आपलं पुन्हाच एकदा शब्द सुमनाने या ठिकाणी मनस्वी या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी पंढरपूरच्या पंचक्रोशीतील मान्यवर या ठिकाणी येत आहेत. त्यांचं पुन्हाच एकदा शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत आहे. पडता पावले तुमची निश्चित शोभा वाढणाऱ्या या लग्न कार्याची गरज होती आपल्या अमूल्य उपस्थितीची, अमूल्य उपस्थिती.